पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा खरीप दोन हजार चोवीसचा मंजूर झालेला आहे. तर या जिल्ह्यांची, तालुक्यांची व गावांची यादी आलेली आहे. तर पीक विमा वाटपसुद्धा या जिल्ह्यात, तालुक्यात व गावात सुरू झालेले आहेत. तर पी डी एफ कशाप्रकारे पाहायची आहे व डाउनलोड करायची आहे, तुम्ही तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची व गावाची यादी कशाप्रकारे डाउनलोड करू शकता व कोणत्या जिल्ह्यात याचं वाटप सुरू झालेलं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे आपल्याकडे जो काही जी आर आलेला आहे त्याचप्रमाणे यामध्ये गावाची व तालुक्यांची गा जिल्ह्यांची यादी आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामातील सन दोन हजार चोवीस अंतर्गत जे काही प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या जे काही नुकसानीबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. त्याचप्रमाणे आता जे काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के जे काही इथे तुम्ही बघू शकता पंचवीस टक्के भरपाई इथं सर्व शेतकरी बांधवांना आता मिळणार आहेत. तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे जास्ती पावसामुळे, त्याचप्रमाणे एक्सेस रेनफॉल्स ज्यांनी तक्रारी नोंदवलेल्या होत्या, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कम ती त्यांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं पंचवीस टक्केच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या जिल्ह्यांमध्ये जे काही जुलै ते सप्टेंबर अखेरच्या पावसामध्ये, त्याचप्रमाणे ऑगस्ट तीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरपर्यंतच्या ज्या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे जे काही जास्त प्रमाणात घट होऊन जास्ती नुकसान झालेले आहेत. त्याचप्रमाणे जे काही उर्वरित राहिलेले पीक विमा आहे दोन हजार तेवीस चोवीस त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस या तीन वर्षाचा सुद्धा पीक विमा मंजूर होऊन ढगफुटीमुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात इथं आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर आता इथं जे काही पिकाचे नाव आहे, त्याचप्रमाणे इथं तालुक्यांचे नाव, त्यानंतर खरीप जे काही क्षेत्र लागवडीचे क्षेत्र आहेत किती घट झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं सोयाबीन बघू शकता, यवतमाळ आहे, यवतमाळ यवतमाळमधील जे काय अकोला, त्यानंतर जे काही गावाचे नाव तुम्हाला इथं दिसेल, हिवरा आहे, जनुना आहे, मोहा आहे, लोहारा आहे, कळंब आहे. तर याचा जो काही तुम्ही स्क्रीनशॉट आहे तिथून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर सुद्धा इथं तुम्हाला जे काही यादी इथं तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे सोयाबीनचं आहे, तर इथं तुम्हाला गावाची यादी, त्यानंतर घाटंजी आहे, राळेगाव आहे, धानोरा आहे, कवडी आहे, किन्नी आहे, वरद आहे, त्यानंतर धोडी आहे, घाटंजी आहे, पारवा आहे, साखरा आहे, शिवणी आहे, त्याचप्रमाणे दारव्हा आहे, चिखली आहे, त्याचप्रमाणे इथं लोही आहे. तर इथं तुम्हाला महागाव आहे, आर्णय आहे, जळगाव आहे, सावडी आहे. तर तुमचं जे काही जिल्ह्यांचे व तालुक्यांचे व याचे नाव येतात ते तुम्ही इथून जे आहे तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा जो काही तालुक्याचा व गावाचा इथून जे काही स्क्रीनशॉट इथून काढून घ्यायचा आहे.
तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिकही पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते राहिलेला पीक विमा आता मिळवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तक्रार कशा प्रकारे करायचं आहे जेणेकरून भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे पीक विमा ते तुमच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर या संदर्भात जर काही अडचणी असतील, जर तुम्ही ऑनलाईन तक्रार जर नोंदवलेली नसेल तर लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. तर नवीन तक्रार म्हणजे क्रॉप इन्शुरन्सची जी काही ॲप्लिकेशन इथं अपडेट झालेली आहेत तर तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे जेणेकरून भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा मंजूर झालेला आहे व त्याचा वाटपसुद्धा या जिल्ह्यात व या तालुक्यात व या गावात सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये तुमचे गावाचे नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. तरी तर तुम्हाला जे काही यादीमध्ये तुम्ही तुमच्या गावाचे नावसुद्धा बघू शकता, किती शेतकरी पात्र ठरले आहेत, किती टक्केवारीपर्यंत या जिल्ह्यात व या तालुक्यात याची जे काही भरपाईची रक्कम आहे म्हणजे पीक विम्याची रक्कम यांच्या बँक खात्यात जमा होईल. तरीसुद्धा पीक विमा संदर्भात काही अडचणी असतील व तुमची जी काही तक्रार आहे ती इथं नोंदवायची राहिलेली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये जे काही गावाचे नावं टोटल आता एकशे दहा आहे, तर यामध्ये तुमचे गावाचे नाव आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, तुमच्या जिल्ह्यांची, तालुक्यांची व गावाची, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर या संदर्भात जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची जर यादी डाउनलोड करायची असेल, तुमच्या गावाचे नाव आहे की नाही व तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे व कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला गावाची व जिल्ह्यांची जी काही तालुक्यांची यादी तुम्हाला दिसेल. कोणत्या पिकासाठी इथं पीक विमा मंजूर झालेला तर सोयाबीनचा आहे. त्याचप्रमाणे या जिल्ह्यात जे काही वाटप आता होणार आहे तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते घेऊन ठेवा व तुमच्या गावाचे व तुमच्या तालुक्याचे व जिल्ह्यांचे नाव आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अधिक पीक विमा जर जमा झालेला नसेल तर तुम्ही हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते तक ऑनलाईन तक्रार करून मिळवू शकता. तर ते कशा प्रकारे करायचं आहे, जर तुम्हाला दोन हजार तेवीसचा अधिक खरीप पीक विमा जर जमा झालेला नसेल खरीप किंवा रब्बी तर त्याची ऑनलाईन तक्रार तुम्हाला करायची आहे तरच तुम्हाला त्याची जी काही भरपाई व पीक विम्याची रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर जर तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, त्याचप्रमाणे रब्बीचे जे गहू, हरभरा तर अशा पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर त्याची जर तुम्ही भरपाई पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून तुम्ही त्याची भरपाईसुद्धा मिळवू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.